धुळे जिल्हाधिकारी साहेब जागे होणार कधी? साक्री तहसीलदार विभागात चोराच्या उलट्या बोंबा सुरू. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुका तहसील विभागात चांगलीच लूटमार सुरू आहे. प्रत्येक विभागात चांदीच चांदी सुरू आहे. गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी रेशन कार्ड आवश्यक आहे. यामुळे साक्री पुरवठा विभागात महिलांची चांगलीच गर्दी दिसून येत आहे. या महिला मुख्यमंत्रीच्या लाडक्या बहिणींना सतत 3-3 महिने रेशन कार्डसाठी फेऱ्या माराव्या लागत आहेत. या तहसील पुरवठा विभागातील निरीक्षक कर्मचारी उदासपणे पैसे घेऊन काम करतात, असा आरोप नागरिक करीत आहे. 300-500 रुपये घेऊन तर एका दिवसात रेशन कार्ड काढण्यासाठी 1000, 2000, 5000 तासिकांप्रमाणे रुपये मोजावे लागत आहेत. या नागरिकांची तक्रार व अधिकारी कर्मचाऱ्यांची लूटमार लक्षात घेता एका सत्य चांगल्या पत्रकाराने दखल घेऊन जनतेच्या समस्या न्यूज चॅनलमध्ये मांडल्या आहेत व अधिकारी समोर जनतेसमोर काळा बाजार उघडकीस आणून दिलाय. याची नोंद घेता साक्री तहसीलदार यांनी तात्काळ प्रसिद्ध पत्रक काढले, परंतु हे प्रसिद्ध पत्रक देखील हे परिपत्रक आपल्या कपाटीमध्ये ठेवण्यासाठी होते का, असा प्रश्न जनतेला पडलाय. याची दखल घेता सत्य जनतेचा वार्ताहर येथील कर्मचारी, अधिकारी, पुरवठा निरीक्षक यांना विचारपूस केली असता कोणत्याही पद्धतीचे फलकांवर सूचनापत्र, प्रसिद्ध पत्र, रेशन कार्ड रेट बोर्ड लावलेले नाही असे आढळून आले आहे. तेथील कर्मचारी त्यांना विचारले असता तेथील कर्मचारी यांची झोप उडाली आणि पळवापळव सुरू झाली आहे. प्रसिद्ध पत्रकाची प्रिंट काढून प्रसिद्ध पत्र भिंतीला चिपकवण्यात आले, परंतु जनतेच्या समस्या असताना साक्री तहसीलदार जनतेची समस्या असून अधिकाऱ्यांच्या बाजूने पत्रक काढले. समाज माध्यमाच्या खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका असा उल्लेख केला आहे. तहसीलदार साहेब यांना जनतेचा एकच सवाल आहे की जनता खोटं बोलते का? राजीव गांधी विभागात देखील लूटमार सुरू आहे. सर्रासपणे वाळू कोणत्याही पद्धतीने कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे हे जनतेला कळतंय साहेब असो, परंतु सर्वसामान्य जनतेला समजून घ्या. येत्या 10 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व लाडक्या बहिणीचे भाऊ साक्री शहरात येणार आहेत. या लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या भावासमोर समस्या मांडणारच आहेत. या संबंधित खात्यातील मंत्री छगन भुजबळ साहेब लक्ष देणारच, यात तीळ मात्र शंका नाही. साक्री पुरवठा विभागात अधिकारीच काम करतात का अधिकारीचे दुसरेच एजंट काम करतात, याची चौकशीही धुळे जिल्हाधिकारी साहेबांनी करावी. तहसीलदार साहेबांचा तोतया पत्रकाराने जनतेची समस्या न जाणता अधिकाऱ्यांशी हातमिळवणूक करून दैनिकात अधिकारीच्या बाजूने बातमी लावली नाही ना? साक्री तालुक्यातील जनतेला असा प्रश्न पडत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.